अधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करतो आणि आभारी व्यक्त करतो, कारण एवढ्या शॉर्ट टर्ममध्ये विद्याताई असतील किंवा सर्व पक्षांच्या त्यांच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी हा मेसेज पाठवला आणि आपण सगळे पदाधिकारी इथे उपस्थित झालात. आता महत्वाचं आपल्या नेत्यांनी सगळ्यांनी सांगितलं की हा कायदा कशा पद्धतीचा जुलमी कायदा आहे. खरं तर याच्या अपवृक्ष या आपल्या या राज्यात असेल किंवा या देशामध्ये UAPA म्हणजे अनलॉफुल ऍक्टिव्हिटीज जी जो कायदा होता, त्याच्या व्यतिरिक्त या कायद्यात असं काही नाहीये. म्हणजे तुम्ही जर याचा विचार जर केला तर या कायद्यामध्ये उल्लेख 7 वर्षाची शिक्षा आणि तुम्ही दहशतवाद्याला 7 वर्षाची शिक्षा ठोठवताय. म्हणजे दहशतवादाला तुम्ही 7 वर्षाची निगडीत हे करताय. म्हणजे जे चोर, भुरटे चोर, तुमचे जे काही दरोडेखोर आहेत, यांची शिक्षा तुम्ही दहशतवाद्याला देताय. तर हा याच्यामध्ये पहिली त्रुटी तुम्ही जर बघितली तर ही त्रुटी आहे. दुसरा, इथे आपले डाव्या विचारसरणीचे इथे लोक आहेत, आपले बऱ्याचशा संघटना इथे आहेत. त्या कायद्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर डावा हा शब्द उल्लेख केलेला गेलेला आहे. आणि डावा या शब्दाचा अर्थ काय हा तरी शासनाने कळवून द्यावा. म्हणजे जर तुम्ही रस्त्यावर उतरलात, लोकांच्या हितासाठी उतरलात, तर त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं आत जावं लागेल. तुम्हाला तुमच्यावर कायद्याच्या अनुषंगाने तुमच्यावर 7 वर्षाची शिक्षा ठोठावली जाईल. बरं, 7 वर्षाची शिक्षा कोणाला ठोठावणार? तुम्ही याच्यात उल्लेख केलाय का की व्यक्तिशः तुम्ही ठोठावणार आहेत का? तर तोही कुठे तुम्हाला पुरावा मिळत नाही की व्यक्तिशः त्याच्यावर तुम्ही ठोठावणार आहात. म्हणजे तुम्ही एक ग्रुपवर करणार, तर ग्रुपवर करताना कोणावर करणार हा पण एक मुद्दा आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जर आपण हा कायदा थोडासा, मी फार काही डीप जाणार नाही, तरी पण एक छोटे छोटे मुद्दे मी जे बघितले त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये एक अजून एक शब्द आढळला मला, भीष्म. मला इथे सांगा की इथे जे बऱ्यापैकी इथे वक्ते आहेत, भीष्म या शब्दाचा अर्थ काय हो? साध्या साध्या चांगल्या लोकांना भीष्म या शब्दाचा अर्थ माहित नाही. भीष्म म्हणजे निवासस्थान, घर. अहो, तुमच्या घरांचा पण सील केले जातील. म्हणजे शब्द वापरताना पण अशा पद्धतीचे शब्द वापरले की तुम्ही त्याला बगल देऊ शकता, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थच कळला नाही. इथपर्यंत या शासनाची मदत केलेली आहे की जेणेकरून तुम्हाला अर्थ कळता कामा नये, तुम्हाला फक्त अज्ञानात ठेवून तुमचा वापर केला गेला पाहिजे. आणि या पद्धतीने जे चालू आहे, आता मगाशी कोणीतरी म्हटलं, मला वाटतं विजय साहेबांनी म्हटलं की आपल्यावर स्मार्ट मीटरचा विषय. आम्ही गेली 3 महिने, मी 3 महिने झाले मी शहापूर तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो. ती पहिली आमची मोहीम महावितरण म्हणजे CPI आणि CPM जो काही सेंट्रलला विषय घेतला होता तो धरून मी तालुक्यात तो विषय चालू केला. प्रत्येकासाठी मी इथे माझ्या ऑफिसमध्ये जनसंपर्क कार्यालयामध्ये त्याचा एक स्मार्ट मीटरचा विरोधातला एक आपण फॉर्म तयार केलेला आहे. तो फॉर्म माझ्याकडे फ्री ऑफ मी तो उपलब्ध ठेवला आहे. आपल्याला माहीत नसेल की या ऑगस्टमध्ये या महावितरणच्या व्यवस्थापकांनी एक पत्र दिलेलं आहे, ते ग्रामविकासकडे पत्र दिले. ग्रामविकासाच्या सचिवांनी सर्व जिल्ह्याच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलंय आणि त्या मुख्याधिकाऱ्यांनी बीडीओंना असेल किंवा ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामविकास कर्मचाऱ्यांना त्यांना दिलंय की याचं आपण स्मार्ट मीटरची अंमलबजावणी करा. मला सांगा, स्मार्ट मीटरची अंमलबजावणी केली म्हणजे या पद्धतीची तुमच्यावर हुकुमशाही चालू झालेली आहे. आणि हा जर अशा पद्धतीचा स्मार्ट मीटर पण तुमच्या गावामध्ये बसायला चालू झाले तर तुमचं 400 रुपयाचं बिल 4000वर जाईल. आता मला एक आबिटघरमधून फोन होता, ज्या व्यक्तीच्या घरावर सोलर बसलंय आणि त्या व्यक्तीला 1,40,000 रुपये बिल आलंय. मला सांगा की हा कुठल्या पद्धतीचा महावितरणाचं पण हे आहे? म्हणजे या पद्धतीचं जनसुरक्षा विधेयक फक्त ना फक्त लोकांच्या याच्यासाठीच बनवलं गेलंय. जास्त काही मी आता बोलणार नाही, बऱ्यापैकी लोकांचं वक्तव्य झालेलं आहे, परंतु पुन्हा एकदा मी आवाज देऊ इच्छितो की जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
या सरकारचं करायचं काय?